चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडते युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अतिशय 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 महत्वाचा व्हिडिओ असणार हा, का ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या ज्या उमेदवारांनी बॉम्बे हायकोर्ट मुंबई उच्च न्यायालय शिपाई पदासाठी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यामधून आपली आज एवढ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत का तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. एकही मिनिट, अर्धा मिनिट देखील व्हिडिओ मिस करायचा नाही, लक्षात ठेवा, किंवा स्किप करायचा नाही. लक्षात, अर्धा मिनिट सुद्धा. एकदम महत्वाचा व्हिडिओ या ठिकाणी असणार आहे. याच्यामध्ये आपण आज सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहेत. त्याचबरोबर प्रश्नपत्रिका, पाठीमागची जी प्रश्नपत्रिका आहे त्या संदर्भात पण चर्चा करणार आहे. प्रश्न येतात कसे, कट ऑफ काय असू शकतो, फायनल कट ऑफ काय जाऊ शकतो, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण क्लिअर करणार आहे. मोजून 10 मिनिटं वेळ घेतोय तुमचा, त्या 10 मिनिटांमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी या ठिकाणी क्लिअर करणार आहे आपण. आलं लक्षामध्ये? फायनल कट ऑफ सुद्धा बोलणार आहे आणि कट ऑफ किती लागू शकतो, मार्क किती असणार आहेत, गुण किती लागतात, पुढची प्रोसेस काय आहे, शारीरिक चाचणी म्हणजे काय, सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होतील. तत्पूर्वी शिपाई पदाला जर आपण फॉर्म भरला असेल तर खाली कोपऱ्यात माझा नंबर दिसतोय, वरती पण माझा नंबर दिसतोय, दोन्हीकडे पण माझा नंबर दिसतोय, दोन्हीकडे नाही दिसला इथं पण माझा नंबर दिसतोय, त्या ठिकाणी जायचंय. आणि ज्यांनी ज्यांनी शिपाई पदाला ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू झालेली आहे, त्यांनी ऑनलाईन टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्यायचंय. मग लिपिकवाल्यांसाठी नाही का? लिपिकवाल्यांसाठी पण आहे, पण लिपिकवाले असो किंवा शिपाई असो, शिपाई आणि लिपिक दोन्ही पदांसाठी आपली टेस्ट सिरीज सुरू आहे. आज 19वा पेपर आपला झालेला आहे. ऍडमिशन घेतल्यानंतर मागील सगळे पेपर भेटतील आणि पुढचे पण सगळे पेपर तुम्हाला रेग्युलर बॅचच्या ग्रुपला तुम्हाला जॉईन केलं जाईल. ओके, विषयाकडे येतो मित्रांनो, विषयांतर न करता. उच्च न्यायालय शिपाई भरती 2025 एकूण फॉर्म ज्यावेळेस 6 तारखेला तारीख संपली होती त्यावेळेस फॉर्मची संख्या होती 1,94,000. म्हणजे असं धरूया 16 तारीख आहे, अजूनही 4 दिवस हातात 1-2 लाखापर्यंत फॉर्म जातील असं आपण गृहीत धरू, म्हणजे 2 लाख प्लस जातीलच. पण आपण सध्या 2 लाख धरू, कारण का मला माहिती आहे फक्त फॉर्म भरले गेलेले आहेत, क्वालिटी आणि क्वांटिटी याच्यात फार मोठा फरक असतो. आणि लक्षामध्ये क्वांटिटी जरी वाढली तरी क्वालिटी त्याच्यामध्ये एवढी काही नाही. म्हणजे फॉर्म भरणारे सगळेच विद्यार्थी असे नाहीत का अभ्यासावाले आहेत, कारण मला माहिती आहे मी कंटिन्यू त्या विद्यार्थ्यांच्या संपर्कात आहे. आजही टेस्ट सिरीजला बरेच विद्यार्थ्यांना 8, 9, 10, 8, 9, 10 एवढा सोपे पेपर असतात, पण मार्क पडतात. 15 पर्यंत आपण अवघड पेपर काढले होते, आता इथून पुढे सोपे, परत पुढचे 15 अवघड राहतील. लक्षामध्ये? ठीक आहे, मागील प्रश्नपत्रिके संदर्भात बोलणार आहे, सिलेबस बद्दल बोलणार आहे आणि फायनल कट ऑफ बद्दल मी शेवटी बोलणार आहे. तर तुम्हाला शिपाई पदासाठी किती मार्क असणं अपेक्षित आहे किंवा किती मार्क तुम्हाला पाडावं लागतील तेव्हा तुम्ही पुढे त्या ठिकाणी जाऊ शकाल. चला तर मग जास्त उशीर न करता करतोय सुरुवात. लेखी परीक्षा 30 गुण. विद्यार्थी मित्रांनो 30 गुण म्हणजेच 30 प्रश्न आहेत, लक्षपूर्वक ऐका. जिल्हा कोर्ट शिपाई आणि हायकोर्ट शिपाई यात फरक आहे. तुम्हाला कोणी काही सांगल, मी सांगतो ना, जिल्हा कोर्ट शिपाई आणि हायकोर्ट शिपाई यात फरक आहे, सगळाच फरक आहे डायरेक्ट. हायकोर्टातला शिपाई हायकोर्टात असतो, जिल्हा कोर्टात शिपाई जिल्हा कोर्टात असतो, हा फरक नाही. जरी 30 मार्काला असेल तर जिल्हा कोर्टला एक पॅटर्न होता, 5-5 मार्काला, 5 मार्काला इंग्लिश, 5 मार्काला सामान्य, 5 मार्काला बुद्धिमत्ता, 5 मार्काला कॉम्प्युटर असं होतं. तसं या सामान्य ज्ञानमध्ये, सॉरी, या पेपरमध्ये असं नाही. हे जे 30 गुण आहे आणि या 30 गुणामध्ये 30 प्रश्न आहेत आणि या 30 प्रश्नावरती डिपेंड आपली पूर्ण टेस्ट सिरीज आहे अभ्यासक्रमावरती आधारित. कशी? तर मित्रांनो या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही 30 मार्काचा पेपर देणार आहे, फॉर एक्झाम्पल पेपर कसा असतो, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल उच्च न्यायालय शिपाई हमाल फराश परिपूर्ण मार्गदर्शन असणारं महत्वपूर्ण पुस्तक दिसत असेल, यशोदा पब्लिकेशनचे पुस्तक आहे. ह्या सरांचं उच्च न्यायालय शिपाईचं पुस्तक मार्केटमध्ये आलेले आहे आणि 2 ते 3 दिवसात ह्याच सरांचा पूर्णपणे शिपायाचा प्रश्न संच, लिपिक आणि शिपायाचा प्रश्न संच पण मार्केटमध्ये येतोय, झालेले सगळे प्रश्नपत्रिका असताना. फॉर एक्झाम्पल 5 तारखेला आत्ता मागच्या वर्षी म्हणजे 5/5 ला हा पेपर झाला होता, मुंबई उच्च न्यायालय शिपाई खंडपीठाचा पेपर झाला होता, नागपूरचा का मुंबई उच्च न्यायालयाचा I think. मित्रांनो 30 प्रश्न जे विचारले होते ते प्रश्न कसे होते म्हणजे तुम्हाला समजेल का बुवा सामान्यांमध्ये काय विचारलं जाऊ शकतं, कशाचा अभ्यास करावा लागेल आपल्याला. तर पहा मित्रांनो, नीट लक्षपूर्वक ऐका. पहिला प्रश्न होता एड्स हा रोग कशामुळे होतो. ओके, मी तुम्हाला सांगतो एड्स हा रोग कशामुळे होतो मित्रांनो, विषाणूमुळे होतो मान्य. हाडाच्या निकोप वाढीसाठी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? Vitamin D. भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती आढळतात? मौर्य समाजाची स्थापना कोणी केली? इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार असते? मादक पदार्थ सेवन केल्यानंतर प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतो? चवदार तळे सत्याग्रह कोठे झाला? मध्यरात्रीचा सूर्य कोठे उगवतो? यशवंतराव चव्हाण यांचं स्मृतीस्थळच कुठं आहे? झाडाचं वय कशावरून ठरवतात? केंद्र शासन व राज्य शासन वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय कुठं आहे? त्याच्यानंतर खालीलपैकी कोणता रोग पाण्याद्वारे होतो? संसदेमधील पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? खालीलपैकी कोणते गाव कृष्णा पंचगंगा नदीच्या संगमावर आहे? गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती? जीएसटीचा लॉंग फॉर्म काय आहे? गोलगंडा खान भारतात कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्रातल्या करंडाला वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? दुधात मीठ लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आलं का मराठीचा एक प्रश्न? आला ना मराठीचा प्रश्न? सगळे सांगत सुटले सामान्य सामान्य, मराठीचा एक प्रश्न आलाय. त्याच्यामुळे जी आपली टेस्ट सिरीज आहे ना ती बनवलीच तशी मी. 20 मार्क तुम्हाला जीकेचे, 3 प्रश्न मराठीचे, 3 प्रश्न संगणकाचे, 3 प्रश्न इंग्लिशचे, 3 प्रश्न गणिताचे, म्हणजे 17, 8, 15 पर्यंत जीके, 3 प्रश्न इंग्लिश, 3 प्रश्न गणित, 3 प्रश्न मराठी, 3 प्रश्न कॉम्प्युटर, हे 12 आणि ते 18 असे 30, म्हणजे सगळा सिलेबस कव्हर केलाय. अख्खं जीके आहे ना तिथं, पण कॉम्प्युटरचा प्रश्न जीके मध्ये जाऊ शकतो. जरी खालीलपैकी कोणता आउटडोअर इंडोर नाही, जीके मध्ये पण जाऊ शकतो तो प्रश्न अशा पद्धतीने, समजलं ना. त्यानंतर मित्रांनो खालीलपैकी कोणती भाग 6 ने विभाज्य आहे, कोणती संख्या 6 ने विभाज्य आहे? आला का गणिताचा क्वेश्चन? किती आले? 2 2 3 3 क्वेश्चन आले. पुढे काय, पत्रकार या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप काय, आला का मराठीचा क्वेश्चन? पुढे काय, सौंदर्य शब्दाचा प्रकार ओळखा, आला का मराठीचा क्वेश्चन? जय जय महाराष्ट्र माझं हे गीत कोणी लिहिलेले? आलं लक्षामध्ये, हे गीत कोणी लिहिलेले तुम्हाला माहिती आहे, हे गीत कोणी लिहिलेलं? राजा बडे यांनी लिहिलेले. आला का प्रश्न? आणि सध्या भारतीय नौदलाचे प्रमुख कोण? आला का चालू घडामोडीचा प्रश्न? म्हणजे मला सांगायचं काय, हाच पेपर नाही, दुसराही पेपर पाहू शकता का, जो पेपर 5 तारखेला झाला होता तो पण पेपर दुसऱ्या खंडपीठाचा, त्याच्यात पण पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने. कवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं नाव 5 मे ला पेपर झाला होता. त्याच्यानंतर असा कोणता प्राणी आहे का जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? मी सांगितलं काय, अभ्यासक्रम अजिबातही अवघड नाही. तुम्ही ते मोठमोठ्या बॅच ना बरेच जण फोन करता कसं बॅच लावायची, बॅच लावायची, लेक्चरची. अरे बाबा सारे 30 प्रश्न आहे, कशाला लेक्चरची बॅच? पुस्तक वाचलं तरी तो 25 मार्क ते कव्हर होऊन जाऊ शकतात, पण ते वाचलं नीट तर, व्यवस्थित वाचलं तर, नुसतं वाचलं फडाफडा फडाफडा असे नाही होणार. म्हणजे मला काय सांगायचं तुम्हाला का, क्वेश्चन एकदम सोपे राहतात, मी तुम्हाला सांगितलं आता एकदम सोपे क्वेश्चन असतात, फक्त त्याचे विशेष असं आहे का वेळेचं जे आहे, वेळ पण खूप असणार आहे. लिपिकला वेळ पुरत नाही, शिपायाला खूप वेळ असतो, शिपायाच्या वेळेचा अजिबात लोड घेऊ नका. 25 क्वेश्चन आहे. त्याच्यामुळं बऱ्याच मी पाहिल्या मार्केटमध्ये सगळेजण फक्त जीके जीके, अरे जीके आहे मान्य आहे, शिपायाला सगळं जीके येते, पण सांगता येत नाही. 2-3 क्वेश्चन मराठीवर येऊ शकतात, 2-3 क्वेश्चन गणितावर येऊ शकतात, 2-3 एखादा अर्धा इंग्लिश पडू शकतो. इंग्लिश पडेल म्हणजे कसं पडू शकतो? Who is the prime minister of India? Narendra Modi. म्हणजे हाच क्वेश्चन जीकेचा पण इंग्लिशमध्ये विचारला जाऊ शकतो, अशाही पद्धतीने येऊ शकतं. त्याच्यामुळे अभ्यास करताना जीके वरतीच भर द्यायचा आहे शिपाईवाल्यांनी, मात्र त्याच्यासोबत इतरचा पण सर्व अभ्यास करायचा. ओके, कळलं? त्याच्यानंतर मित्रांनो लेखी परीक्षा 30 गुण आहेत. आलं लक्षामध्ये, लेखी परीक्षेला 30 गुण आहेत, 30 प्रश्न असणार आहे. कट ऑफ किती लागणार आहे त्याचा आपण पाहणार आहे. आता कट ऑफ साठी तुम्हाला किती प्रश्न बरोबर येणं गरजेचं आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहे. एकदम बारकाईने व्हिडिओ पहा, छोटासा व्हिडिओ असेल पण खूप महत्वाची माहिती देऊन जाणार व्हिडिओ असणार आहे. आलं लक्षामध्ये. तत्पूर्वी टेस्ट सिरीज संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो, बरेच विद्यार्थ्यांनी.
हा मित्रांनो, आपण आपल्या या टेस्ट सिरीजचा निकाल पाहिलाच असेल. हारदे'ज ऑनलाईन अकॅडमी आयोजित मिशन बॉम्बे हायकोर्ट ही जी 2.0 टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, आपण घेऊन आलेलो आहोत. जो काल निकाल लागला तुम्ही त्याचे रिझल्ट पाहिले, हे 1.0 बॅचचे होते. आता ही जी 2.0 बॅच ही आपल्या आत्ताच्या जागांसाठी 1332 आणि 887 ज्या काही लिपिक आणि शिपाई पदा जागा आहे त्याच्यासाठी आपली टेस्ट सिरीज मित्रांनो नक्की तुम्ही घेऊ शकता. स्पेशल लिपिक आणि शिपाई भरती सराव बॅच मित्रांनो 2.0 हायकोर्ट अभ्यासक्रम आधारित असणारी महाराष्ट्रातली एक मोठी सिरीज मित्रांनो. तुम्ही निकाल देखील पाहिला असेल. मागील सर्व पेपरचा आधार घेऊन बनवलेली टेस्ट असते मित्रांनो. मागील 2 भरती टेस्टच्या विद्यार्थ्यांना आला अनुभव. त्याचबरोबर मित्रांनो 51 सराव पेपर हे लिपिक पदासाठी तर 51 सराव पेपर हे शिपाई पदासाठी असतात मित्रांनो. गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरणासह PYQ test मित्रांनो. सराव पेपर सोबत वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा असतं. त्याचबरोबर सराव पेपर ऑनलाईन CBT स्वरूपात असणारी ही ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, PDF ची नाही, हे पण लक्षात घ्या. त्याचबरोबर सर्व पेपर हे मराठीत होणार आहेत मित्रांनो. त्याचबरोबर काही पेपर आपण इंग्रजीत सुद्धा सरावासाठी देणार आहे.
पाहू शकता आपण या ठिकाणी. जर आपल्याला हे पेपर खरेदी करायचे असेल मित्रांनो, लिपिकसाठी फक्त 150 रुपीज, 150 रुपये फी आणि शिपाईसाठी 100 रुपये फी. हे दोन्ही टेस्ट सिरीज आपण खरेदी करू शकता, दोन्ही सोबत घेऊ शकता, शिपाईची शिपाई घेऊ शकता, लिपिकवाले लिपिक घेऊ शकता. काहीच करायचं नाही. प्रवेशासाठी संपर्क मित्रांनो 9766853675 या मोबाईलच्या डिस्क्रिप्शन बॉक्स, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण जाऊन पाहू शकता तुम्ही, संपूर्ण माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने आपली ही ऑनलाईन टेस्ट सिरीज असताना मित्रांनो अतिशय दर्जेदार अशी टेस्ट सिरीज असताना 51 सराव पेपर आपल्याला शिपाई पदाचे आणि 51 सराव पेपर हे आपल्याला लिपिक पदाचे मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यातले 17 पेपर आपले झालेले आहेत, बाकीचे राहिलेले पेपर पाठीमागे झालेले सगळे पेपर तुम्हाला मिळणार आहेत. आणि इथून पुढे पण तुम्ही रेग्युलर पेपरच्या बॅचला या ठिकाणी जॉईन होणार आहे. तर त्वरित करा, लवकर लवकर सर्वांनी जायचं, या नंबरवरती मेसेज करायचा आणि आपला ॲडमिशन फिक्स करायचा, आपला प्रवेश निश्चित करायचा.
10 गुण आहेत मित्रांनो. आता बरेच जण तुम्ही बरेच जणांनी कॉल केले, सर इथं शारीरिक चाचणीला रनिंग किती मीटर आहे, गोळा फेकायचा आहे का? ही काय पोलीस भरतीची शारीरिक चाचणी नाही बाळांनो. याला शारीरिक चाचणी त्याच्यात जरी जाहिरातीत म्हटलं असलं तर ही कौशल्य चाचणी असती. कौशल्य आणि चापल्य तपासणी म्हणतात तिला. अलग लक्षात, त्याला स्किल टेस्ट असं नाव राहतं, स्किल टेस्ट, समजलं? हा, ही राहती शारीरिक चाचणी 10 गुणाची. मग याच्यात काय असतं शारीरिक चाचणीमध्ये? तुम्हाला <clears throat> फायली जुळवाजुळव करता येते का? सपोज एखाद्या टेबलवर फाईल ठेवलेली असणार, मग ते सर तिकडून आवाज देणार न्यायाधीश, मग तुम्ही कोणते आणताय काय वगैरे, त्याच्यानंतर तुम्हाला आवाज देता येतो का ते बघा, ते नावं घ्यावं लागतात ते. त्याच्यानंतर साफसफाई करायला होतात, एखादा हॉल देतात त्याची साफसफाई करायला होतात ते, ठीक आहे. त्याच्यावरती मी स्पेशल लेक्चर टाकणारे, जास्त बोलत नाही. राहिला प्रश्न मुलाखत 10 मार्काला आहे, सगळा गेम इथं चेंज होतो. आलं लक्षामध्ये? याच्याबद्दल आणि याच्याबद्दल स्पेशल लेक्चर टाकणार आहे. त्याचबरोबर आपले जे काही विद्यार्थी झालेले आहेत त्यांच्या पण मुलाखती लाईव्ह आपण तुमच्यासाठी घेणार आहे. ठीक आहे. आता पात्र गुण 50%, तुम्हाला 15 मार्क पाडायचे, म्हणजे 30 पैकी 15 क्वेश्चन तुमच्या बरोबर आलेच पाहिजे, आलेच पाहिजे. जर 15 क्वेश्चन बरोबर आले तर तुम्ही भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्यासाठी पात्र आहेत. जर 15 क्वेश्चन बरोबर आले नाही तुम्ही अपात्र आहे, नापास आहे. त्याचा अर्थ म्हणजे 15च्या पुढे तुम्ही पास आहे. मेरिटमध्ये यशाल माहित नाही, पण 15च्या पुढे तुम्हाला 16 मार्क पडले, तुम्ही परीक्षेत पास झालात, मात्र मेरिटमध्ये येईल सांगू शकत नाही. मग आता 30 पैकी कट ऑफ किती लागेल मित्रांनो? तुम्हाला आजच सांगतो. फॉर्मची संख्या विचारता 27, 28 एवढे मार्क लागणार आहेत मित्रांनो. 27, 28 एवढा कट ऑफ लागणार. लई अवघड पेपर आला, लई बेकार अवघड पेपर आला तर 26 बस, याच्या खाली कट ऑफ येणारच नाही याचा, कारण का फॉर्मची संख्या जास्त आहे. जिल्हा कोर्टला, डिस्ट्रिक्ट कोर्टला 36 जिल्हे, सगळ्या जिल्ह्याच्या शिपाईच्या जागा होत्या, तरी पण 22, 23 असा कट ऑफ लागलेला आहे. असा कट ऑफ आहे 30 पैकी. ही तर वन साइड आहे. आलं लक्षामध्ये? एकाच पदासाठी एवढे अर्ज आहेत, म्हणजे एवढं टार्गेट ठेवायचं. खरं तर आउट ऑफच टार्गेट ठेवायचे. बरेच विद्यार्थी असे पण मिळू शकतात का जे आउट ऑफ सुद्धा मार्क मिळू शकतात 30 पैकी 30 प्रश्न. का? कारण का पेपर हा एकदम सोपा असतो, अवघड पेपर नसतो. हे झालं, इकडचं सगळं संपलं. आता इकडे या, एकूण फॉर्मचं जाऊ दे 2 लाख ते समथिंग समथिंग या, म्हणजे असं नसेल पुढे गेले असतील, मी फायनल सांगेनच तुम्हाला 15 तारखेला. मागील प्रश्नपत्रिका, सगळ्यात सोपं आहे, तुम्ही जे पोलीस भरती करणारे विद्यार्थी, तुम्ही पोलीस भरतीचा सह्याद्रीचा ठोकळा असेल किंवा बाकीचे जे काही ठोकळे ठाकरे वाचता ते जरी वाचलं, चालू घडामोडी वाचले त्या उच्चातून पण होऊन जाईल. फक्त एक लक्षात ठेवायचे, सामान्यांचा अभ्यास करत असताना आपल्याला पॉलिटिक्स वरती जास्त भर द्यायचंय. पॉलिटिक्स आणि पंचायत राज आणि न्याय विभाग म्हणजे राज्यशास्त्रातले दोन घटक फार महत्वाचे करायचे तुम्हाला. एक म्हणजे राज्यघटना, म्हणजे राज्यघटना म्हणजे त्याच्या संबंधित सगळं आलं, कायदेमंडळ, विधिमंडळ, न्यायमंडळ हे सगळं पाठ करायचं, म्हणजे व्यवस्थित वाचा, त्याच्यावरती प्रश्न जास्त असण्याची शक्यता असते, कारण का ते न्यायिक विभागाशी संबंधित प्रश्न आहेत. ओके, मागील प्रश्नपत्रिका आपण आपल्या चॅनलवरती सगळ्या सोडून घेणार आहेत. जेवढ्या प्रश्नपत्रिका माझ्या किती इथून पुढे मी रेग्युलर त्या प्रश्नपत्रिका दिवसाआड तुम्हाला त्याचे व्हिडिओ पण देणार युट्यूबच्या माध्यमातून. ओके, त्यासाठी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे. सिलेबसच्या बाबतीत सांगायचं झालं तर हाच सिलेबस आहे. आता या 30 गुणामध्ये काय असणार आहे तुम्हाला, विज्ञान लक्षामध्ये, राज्यशास्त्र, पंचायत राज, त्यानंतर म्हणजे जीकेचं सांगतो, जीके मध्ये विचार केला तर इतिहास, भूगोल हे सगळे प्रश्न असू शकतात कोणतेही. मात्र सामान्य ज्ञानामध्ये सगळ्यात जास्त वेटेज जे असेल हे न्यायिक विभागाशी संबंधित प्रश्नांवरती असेल. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, न्यायमंडळ, कायदेमंडळ, मंत्रिमंडळ याच्याशी संबंधित प्रश्न असणार आहे. आलं लक्षात, त्याच्यावरती पण जास्त लक्ष द्यायचे. आलं लक्षामध्ये. चालेल मित्रांनो, अशा पद्धतीनं मुंबई उच्च न्यायालय शिपाई भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम मी ह्या भाग 1 मध्ये दिलेला आहे. जे काही उरलेले आहे ते मी पुढच्या भागात तुम्हाला नक्की सांगेलच. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन करायची त्यांना सविस्तर माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी खाली दिलेली आहे, ही संपूर्ण माहिती पाहून घ्या. त्यानंतर हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. उच्च न्यायालय फक्त शिपाई हमाल फराससाठी आहे मित्रांनो. याच्यात झालेले काही पेपर दिलेले आहेत आणि बाकीचे अवांतर पण माहिती आहे. या माहितीच्या बाहेरचं काही येणार नाही, कारण का एवढीच माहिती खूप झालेली, तुम्हाला सगळं काही त्याच्यामध्ये दिलेलं आहे. जे काही MCQ type प्रश्न असतात सगळे दिलेले आहेत. हे पुस्तक मित्रांनो यशोदा पब्लिकेशन पुणे यांचं पुस्तक आहे. आपल्या मार्केट जवळच्या बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तक तुम्ही मिळवू शकता. त्याचबरोबर अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे का त्याच सरांचा 2-3 दिवसामध्ये अजून प्रश्न संच येतो, त्याचं पण मी तुम्हाला आल्यानंतर सांगेन. ओके, काळजी करायचं काही काम नाही. ओके, चालतंय, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओ. तत्पूर्वी जे काही पुस्तकाचं सांगितलं त्या पुस्तकाबद्दल माहिती जी काही पुढे दिली ती व्यवस्थित पाहून घ्या. आणि हा शिपायाची जेवढी माहिती मी सांगितली तेवढी तुम्हाला समजली असेलच. मात्र अजून तुम्हाला काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याच्यावरती मी तुम्हाला व्हिडिओ देऊन जाईन. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, धन्यवाद. भेटू परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन.
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर लिपिक आणि शिपाई पदाची तयारी करत असाल तर आपल्यासाठी अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे का विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र उपलब्ध असणारं उच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय लिपिक आणि उच्च न्यायालय शिपाई पदासाठीच अतिशय महत्वाचं पुस्तक तुम्ही पाहिलंच असेल की आता या ठिकाणी पहिल्या भरतीचा निकाल लागलेला आहे, ही दुसरी भरती सुरू झालेली आहे, दुसऱ्या भरतीचा पेपर लवकर जाणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी अतिशय महत्वाची दोन पुस्तकं मी तुम्हाला सजेस्ट करेन, शिपाईसाठी आणि उच्च न्यायालय लिपिकसाठी. विद्यार्थी मित्रांनो, परिपूर्ण मार्गदर्शन असणारं लेखन व संकलन माननीय सोमनाथ गुणवरे सर व स्नेहलता तरकुंडे मॅडम, त्याचबरोबर यशोदा पब्लिकेशनचं हे अतिशय महत्वाचं पुस्तक आहे मित्रांनो. हे पुस्तक संपूर्ण मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये तुम्हाला पाठीमागील सर्व पेपर यामध्ये दिलेले आहेत मित्रांनो. ते पाठीमागील पेपरचा अंदाज घेऊन तुम्ही या ठिकाणी या पुस्तकामधून अभ्यास करू शकता. अतिशय दर्जेदार असं पुस्तक मित्रांनो. महाराष्ट्रातील उच्च न्यायालय असेल, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर खंडपीठ सगळ्यात येणाऱ्या आणि आत्ता आलेल्या लिपिक आणि शिपाई पदासाठी ही नवीन सुधारित द्वितीय जी आवृत्ती आहे अतिशय महत्वाची मित्रांनो. महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेले पुस्तक आहे. तुम्ही कुठेही बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तक खरेदी करू शकता, ऑनलाईन पण खरेदी करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना पुस्तकाबद्दल माहिती मिळवायची किंवा ऑनलाईन खरेदी करायची त्यांनी 9689451560 आणि 9370799002 या नंबरलाही संपर्क साधू शकता. खूप दर्जेदार आणि छान असं बुक आहे, तुम्ही घेऊन या पुस्तकामधून पण अभ्यास करू शकता. शिपाई पदासाठी तर अतिशय उत्तम असं पुस्तक असणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रात सर्वत्र हे पुस्तक त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे.